नमस्कार. नर्सिंग क्षेत्रातल्या प्रोफेशनल्ससाठी एक जबरदस्त बातमी आहे आणि ती सुद्धा मुंबईतल्या एका अत्यंत प्रतिष्ठित संस्थेमध्ये. हो, आज आपण बोलणार आहोत भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजेच B A R C हॉस्पिटलमधील एका भरती संधीबद्दल. चला, सविस्तरपणे जाणून घेऊया. आणि हो, सगळ्यात आधी जी गोष्ट आपलं लक्ष वेधून घेते ती म्हणजे पगार. या पदासाठी दरमहा जवळपास पंचावन्न हजार रुपये मिळू शकतात, जो की खरंच खूप चांगला आकडा आहे. आणि ऐका, यापेक्षाही एक भारी गोष्ट आहे. यासाठी कोणतीही लेखी परीक्षा नाहीये. हो, अगदी बरोबर ऐकलं. निव्वळ थेट मुलाखतीतून होणार आहे, ज्यामुळे तयारीचा बराचसा ताण कमी होतो, नाही का? चला तर मग या संधीबद्दल आणखी खोलात जाऊन माहिती घेऊया. ही भरती आहे भाभा अणुसंशोधन केंद्र रुग्णालय म्हणजेच B A R C हॉस्पिटलमध्ये, जी मुंबईतील एक नामांकित आणि अत्यंत महत्त्वाची संस्था आहे. तर पदाचं नाव आहे नर्स आणि एकूण जागा आहेत बारा. आता काहींना हा आकडा कमी वाटेल, पण एक लक्षात घ्या, बी ए आर सी सारख्या संस्थेमध्ये एक पद मिळवणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. आणि नोकरीचं ठिकाण असेल मुंबईतील अणुशक्तीनगर. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, पात्रता. अर्ज करण्याआधी आपण पात्र आहोत की नाही हे तपासून घेणं खूप गरजेचे आहे. तर मग पाहूया या पदासाठी नेमकं काय शिक्षण आणि अनुभव हवा आहे. इथे पात्रतेसाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे तुम्ही बारावी सायन्स पास असायला हवं आणि त्यासोबत नर्सिंग आणि मिडवायफ्रीचा तीन वर्षांचा जी एन एम डिप्लोमा पूर्ण केलेला असावा. किंवा मग दुसरा मार्ग म्हणजे तुमच्याकडे थेट बीएससी नर्सिंगची डिग्री असली पाहिजे. बरं, आता ही गोष्ट जरा नीट ऐका. तुमचं शिक्षण कोणत्याही मार्गाने झालं असलं तरी दोन गोष्टी कंपल्सरी आहेत, अगदी मस्ट आहेत. एक म्हणजे तुमची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडे ए ग्रेड नोंदणी असायलाच हवी आणि दुसरं म्हणजे तुम्हाला कमीत कमी एक वर्षाचा हॉस्पिटलमध्ये काम केल्याचा अनुभव असणं अनिवार्य आहे. या दोन अटी पूर्ण झाल्याशिवाय अर्ज करता येणार नाही. याशिवाय काही इतर पर्यायही आहेत. ज्यांच्याकडे नर्सिंग ए सर्टिफिकेट आणि तीन वर्षांचा अनुभव आहे ते सुद्धा पात्र आहेत. आणि जे उमेदवार सशस्त्र दलातून आले आहेत त्यांच्यासाठी नर्सिंग असिस्टंट क्लास थ्री हा दर्जा आणि किमान एक वर्षाचा अनुभव आवश्यक असेल. चला, आता पुढे जाऊया आणि पगार आणि वयोमर्यादेबद्दल बोलूया. कोणत्याही नोकरीसाठी हे दोन मुद्दे खूप महत्वाचे असतात. आणि वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर इथे खूप मोठा प्लस पॉइंट आहे. कमाल वयोमर्यादा आहे तब्बल पन्नास वर्ष. याचाच अर्थ ज्यांच्याकडे चांगला अनुभव आहे त्या सर्वांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. पगाराचं गणित असं आहे की तुमचं मूळ वेतन असेल चोवीस हजार दोनशे चौतीस रुपये आणि त्यावर महागाई भत्ता म्हणजे डीए जोडला जाईल. हे सगळं मिळून हातात अंदाजे पंचावन्न हजार रुपये पगार येईल, जो या पदासाठी नक्कीच खूप चांगला आहे.
आता पाहूया की निवड प्रक्रिया कशी असणार आहे. आपण आधीच पाहिलं की इथे कोणतीही परीक्षा नाही. तुमची निवड थेट मुलाखतीद्वारेच होणार आहे. तर मुलाखतीची तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मुलाखत सकाळी दहा वाजता सुरू होईल, पण तुम्हाला कागदपत्र तपासण्यासाठी सकाळी साडेआठ वाजताच तिथे हजर राहायचं आहे. आणि मुलाखतीचं ठिकाण आहे कॉन्फरन्स रूम नंबर दोन, B A R C hospital, Anushakti Nagar, Mumbai. मुलाखतीला जाताना ही चेकलिस्ट नक्की लक्षात ठेवा. तुमच्यासोबत तुमचा अपडेटेड बायोडेटा, सर्व ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्र, एम एन सी नोंदणीचं सर्टिफिकेट, अनुभवाचा दाखला, ओळखपत्र आणि या सगळ्या कागदपत्रांच्या फोटोकॉपीचे दोन सेट असणं अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत सगळं ऐकून खूपच छान वाटतंय, नाही का? चांगला पगार, परीक्षा नाही, प्रतिष्ठित संस्था. पण थांबा, या भरतीमध्ये एक खूप महत्वाची अट आहे, ज्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. हो, या जॉबमध्ये एक ट्विस्ट आहे, एक कंडिशन आहे आणि ती काय आहे ते आपण आता पाहूया. तर ही जी नोकरी आहे ती लोकम किंवा ॲडहॉक बेसिसवर आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे कायमस्वरूपी म्हणजे पर्मनंट पद नाही, ही एक तात्पुरती नियुक्ती आहे. या नियुक्तीचा जो एकूण कालावधी आहे तो जास्तीत जास्त एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसांचा असेल. आणि हे एकशे अठ्ठ्याहत्तर दिवस सलग नसतील. ही नियुक्ती एका वेळी एकोणनव्वद दिवसांच्या टप्प्यात दिली जाईल आणि त्यानंतर गरजेनुसार पुन्हा संधी दिली जाऊ शकते. पण मग प्रश्न येतो की तात्पुरती नोकरी का करावी? तर त्याचं उत्तर आहे अनुभव. बार्क सारख्या संस्थेत काम करण्याचा अनुभव तुमच्या सीव्हीला एक वेगळंच वजन देतो. तिथल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानासोबत काम करायला मिळतं, जो अनुभव तुमच्या पुढच्या करिअरसाठी खूप खूप मोलाचा ठरू शकतो. तर आता निर्णय तुमच्या हातात आहे. एका प्रतिष्ठित संस्थेतला मौल्यवान अनुभव घ्यायचा की थेट कायमस्वरूपी नोकरीची वाट बघायची? प्रत्येकाच्या करिअरची ध्येय वेगळी असतात, त्यामुळे यावर शांतपणे विचार करूनच योग्य तो निर्णय घ्या.